सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सर्वजण सायलीला अर्जुनला केक भरवण्यासाठी सांगतात, तेव्हा सायली ही केक घेऊन तो अर्जुनच्या सायलीकडून गालाला लागतो, तर सर्वजण अवाक होतात, कारण लहानपणीसुद्धा तन्वीने आता अर्जुनच्या गालाला हा केक लावलेला असतो आणि आता ते सर्वांना आठवते आणि सर्वजण हसत कल्पना म्हणते की अगं सायली, असं गालाला केक लावायचं तुला कसं काय सुचलं? तेव्हा सायली म्हणते की आई, ते माझ्याकडून चुकून लागलं गेलं. प्रताप म्हणतो की तन्वी, अगं तुला आठवतंय का लहानपणी तू अर्जुनच्या गालाला असाच केक लावायचीस? ते ऐकून आता तन्वीला मोठा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो की मम्मा असू दे, कारण आता फ्रेंड्समध्ये असं केक कट करून असंच गालाला केक लावतात. इकडे आता अस्मिता तन्वीच्या कानात बोलते की तुला जर माहीत होतं तर मग तू का नाही अर्जुनच्या गालाला केक लावला? तेव्हा तन्वी म्हणते की मला आठवलं होतं पण अर्जुनला ते आवडलं नसतं, तो चिडला असता म्हणून नाही लावला. तर अस्मिता म्हणते की बरोबर आहे, वाढदिवसाच्या दिवशी त्याला असं अपसेट नको होतं करायला. त्यानंतर उठून उभा राहत रविराज म्हणतो की अर्जुन, वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा, यशस्वी भव. ते ऐकून आता अर्जुन हा रविराजकडे बघतो. रविराज म्हणतो की असं यश मिळो की ते स्वच्छ आणि पारदर्शक असेल. तर अर्जुन म्हणतो की तसंच होईल, तुमचा शब्द कसा वाया जाईल. आणि लगेचच प्रताप म्हणतो की तुम्ही आता इथे कामाचं बोलू नका बरं. तेवढ्या तन्वी पळतच कल्पना करते कडे येते आणि म्हणते की मामी, तुला आठवतंय का, हे माझ्या गळ्यातील लॉकेट पूर्णाजीने अर्जुनला दिलं होतं लहानपणी आणि मला ते खूप आवडलं होतं. तर कल्पना लगेचच तिला आठवत म्हणते हो. तन्वी म्हणते की मी रडायला लागले होते आणि अर्जुनने ते स्वतःच्या गळ्यातून काढून माझ्या गळ्यात घातलं होतं. तर तन्वी हसतच म्हणते की अर्जुन, ही आठवण आपल्यासाठी किती छान आहे ना. तर अर्जुन हा नाक मुरडतो आणि रागाने बघू लागतो. तेव्हा तन्वी म्हणते की आयुष्यातून जसं तुम्हाला काढून टाकलंस तसं आठवणीला सुद्धा काढून टाकलं की काय. तर बोट करत अर्जुन म्हणतो की तन्वी मी तुला, तर तेवढ्यात रविराज म्हणतो की तन्वी, ज्या कार्यक्रमासाठी आपण आलो होतो तो झालाय, चला आता आपण निघूयात. रविराजचे ते शब्द ऐकता सायलीला लहानपणीचे तन्वीचे बोलणे आठवते. तन्वी म्हणते की आई, मी इथेच राहणार. तर कल्पना रविराजला म्हणते की अहो थोडा वेळ तरी थांबा ना. तर आता रविराज जाऊ लागताच लगेचच सायली म्हणते की थांबा सर. तेव्हा आता सर्वांना मोठा धक्का बसतो, तर रविराज जागीच थबकतात. त्यानंतर आता तन्वी आणि अस्मिता सुद्धा अवाक झालेली असते. ताबडतोब आता सायली ही रविराज समोर येते आणि रविराजकडे बघू लागते. तर आता सर्वजण हे समोर आलेले असतात. तर पटकन सायली आता खाली वाकून रविराजच्या पायांना स्पर्श करते. तर त्याच वेळेस आता रविराजांचा हात सायलीच्या डोक्यावर जाऊन आयुष्यमान भव असा रविराज आता सायलीला आशीर्वाद देतात.
ते बघताच आता तन्वीला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता वीस वर्षापूर्वीचा भूतकाळ हा समोर येताच प्रतिमा ही झोपेतून जागी झालेली असते आणि प्रतिमाला सुद्धा खूप गुचक्या लागत असतात. इकडे आता सायली रविराज समोर बघत आता सायलीला लहानपणीचे तन्वीचे बोलणे आठवू लागते. तन्वी म्हणत असते की आई मला इथेच थांबायचंय, आपण इथे थांबूयात ना. तर सायली आता ते आठवून म्हणते की आई आई. तर कल्पना सायलीला धरत म्हणते काय झालं सायली? तेव्हा ते बघून तन्वी म्हणते की ह्या बाप लेकींचं काहीतरी कनेक्शन तर घडत नाही ना, आणि त्याच्या आतच आता कल्टी मारायला पाहिजे. लगेच रविराज सायलीला म्हणतो काय झालं बाळा? तर सायली रविराजकडे बघू लागते. तेवढ्यात तन्वी पुढे येत म्हणते की बाबा चला आता आपण निघूयात. तर आता रविराज हे निघू लागतात आणि भरल्या नजरेने रविराज आता सायलीकडे बघून हे बाहेर पडतात आणि सायली फक्त रविराजकडे बघतच असते. त्यानंतर आता हे जड पावले टाकत तन्वी ही रविराजांना घेऊन बाहेर जाऊ लागते आणि पाण्याच्या कुंडासमोर जाताच पाठीमागून पळत येऊन सायली ही रविराजांना म्हणते की हळूच जा आणि गाडी हळू चालवा. सायलीचे ते शब्द ऐकून आता लगेचच रविराज हे पाठीमागे वळून सायलीकडे बघतात आणि रविराज जात असताना सायली ही रविराजांकडे बघतच राहते. इकडे आता प्रतिमाला उचकी लागत असल्यामुळे कुसुम ही उठून बसते आणि क प्रतिमाला बघताच कुसुम ही प्रतिमाला पाणी देते आणि म्हणते की काय झालं? आणि पटकन अंगावरचं कंबल बाजूला करत प्रतिमा ही निघू लागते. तर कुसुम म्हणते की थांबा कविता ताई, कुठे निघाल्यात? तर हात जोडून मी मंदिरात चालले असल्याचे प्रतिमा आता कुसुमला बोलते. कुसुम म्हणते की थांबा मी सुद्धा येते. प्रतिमा म्हणते की नको मी जाते. तर कुसुम म्हणते बरं. तर कुसुम विचार करत म्हणते की यांना असं अचानक काय झालं? तर आता इकडे कल्पना ही बसलेली असताना अर्जुन हा कल्पनाला समजावू लागतो. सर्वजण काळजी करत असतात तेव्हा अस्मिता म्हणते की मम्मा डॅड आता तुमच्या मनासारखं झालं, रविराज सर येऊन गेले ना, आता करूयात ना आपल्या मनासारखं. तर आता इकडे चैतन्य म्हणतो की चला आता आपण फोटो काढूयात. तर अस्मिता म्हणते माझे सुद्धा. आणि आता सर्वजण फोटो काढू लागतात. तर इकडे आता एकटीच सायली विचार करत असते आणि तेवढ्यात आता सायलीच्या मोबाईलवर फोन येतो. तर अर्जुनचे लक्ष सायलीकडे जाते. तेव्हा अर्जुन विचार करतो की एवढ्या रात्री सायलीला कुणाचा फोन आला असेल. तर बोलण्यासाठी आता सायली ही थोडी बाजूला जाते. इकडे आता रविराज सुद्धा त्याच्या घरी येऊन खुर्चीवर बसत आता ते सायलीचे सर्व बोलणे आता रविराजला आठवत असते. सायलीने सांगितलेले असते की हळू जा आणि गाडी हळूच चालवा सर. ते सर्व आठवून आता रविराजला हे सर्व कशाचे संकेत आहे असा आता रविराज विचार करू लागतो. तर आता तेवढ्यात तन्वी रविराजला बघते आणि विचार करत असलेल्या रविराजांकडे बघत तन्वी विचार करते की सायली ही त्याची मुलगी आहे, हे जर याला कळलं ना तर मी मेलेच म्हणून समजा. इकडे आता अर्जुनला कल्पना होई ही ओवाळू लागते. तेवढ्यात सायलीच्या मोबाईलवर मेसेज येतो. तर अर्जुन पुन्हा सायलीकडे बघू लागतो. तर ते मेसेज वाचत सायली हसतला असते. तर आता इकडे अर्जुन हा प्रताप आणि कल्पनाच्या पाया पडतो. तेव्हा कल्पना ही यशस्वी हो असे अर्जुनला आशीर्वाद देते. त्यानंतर पुन्हा अस्मिता ही आता अर्जुनला ववाळू लागते. पण आता सायलीला तिच्या मोबाईलवर खूप सारे मेसेजेस येत असतात.
ते बघून अर्जुन विचार करतो की आज मी सायलीला एवढे मेसेजेस का येत आहे आणि कुणाचे येत आहेत. तर सायली ते वाचून कसे हसताय. त्यानंतर अस्मिता म्हणते की माझ्या पाया पड, मी तुझी मोठी बहीण आहे. तर प्रताप म्हणतो अर्जुन, तर अर्जुन हा हात करून आता अस्मिताच्या पाया पडतो. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की मम्मा सायलीला पण दे ना ते काय म्हणतात त्याला ते औक्षण. तर लगेचच सर्वजण हसू लागतात आणि लगेचच तन्वीचे लहानपणीचे बोलणे आठवते. लगेचच कल्पना म्हणते की घे सायली औक्षणाचे ताट आणि ओवाळ. तर सायली ही विमलला म्हणते की तुम्ही ओवाळा विमलताई. तर विमल म्हणते की मी कशी ओवाळू. म्हणते सायली म्हणते विमलताई तुम्ही वयाने मोठे आहात, आहात ही तुमचा मान. त्यानंतर आता विमल ही अर्जुनला ओवाळते आणि हॅपी बर्थडेचे विश करते. तर अर्जुन हा क विमलच्या पाया पडतो. आणि आता त्यानंतर सायली ही प्रेमाने अर्जुन समोर येते आणि औक्षणाचे ताट घेऊन मोठ्या आनंदाने हसत अर्जुनकडे बघत आता सायली ही अर्जुनचे औक्षण करतो. तर प्रेमाने खुश होऊन अर्जुन हा सायलीकडे बघून हसू लागतो. त्यानंतर आता अर्जुन आणि सायली कारमधून येत असताना अर्जुन सायलीला म्हणतो की लहानपणी जेव्हा मधुभाऊंना तुम्ही भेटला होता त्याची एखादी आठवण तुम्हाला आठवते का? आणि लगेचच त्या अपघाताचे भयानक सत्य सायलीच्या डोळ्यासमोर येते. ज्या वेळेस पाठीमागची ट्रकने आता त्यांच्या कारला उडवलेले असते त्यावेळेस तन्वी ही त्या बाबू ड्रायव्हरकडे कशी बघत होती हे सायलीला आठवून मोठ्याने सायली आता कानाला हात लावून थांबवा असे ओरडते आणि लगेच कारमधून उतरून सायली ही घराच्या गार्डनमध्ये येते. तेव्हा झाडाजवळ येतात सायलीला आपल्याला अर्जुनच्या गळ्यातून कसं ते गोल्ड मेडल काढून दिलं होतं हे आठवतं आणि लगेचच सायली पुन्हा कानाला हात लावत थांबवा असे म्हणत आता सायलीला चक्कर येते आणि अर्जुन हा सायलीला धरतो. तर आता वीस वर्षापूर्वीच्या भयानक सत्याचा सायलीने उलगडा केलेला असतो. तेव्हा आता सायली हीच तन्वी असल्याच्या भयानक सत्याचा अर्जुनला मोठा उलगडा होऊन अर्जुन आता सायली हीच तन्वी असल्याचे त्या भयानक भूतकाळाच्या उलगड्याने कसे समोर आणतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.